शक्तीपीठ महामार्गाबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू असून सगळ्यांना विश्वासात घेऊनच महामार्ग बांधला जाईल, असं सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग नगरी इथे ते पत्रकारांशी काल बोलत होते. या संदर्भात दोन आठवड्यांपूर्वी एक बैठक झाली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या सध्याच्या आराखड्यासाठी दोन तीन पर्यायी मार्ग सांगण्यात आले आहेत, असं ते म्हणाले. सिंधुदुर्गातील विरोधकांकडून शेतकऱ्यांमध्ये गैरसमज पसरवले जात आहेत, असं ते म्हणाले.
की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच नंतरच हा महामार्ग होणार आहे. एक आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित M S R D C आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी दोन तीन मार्ग दाखवा.
आपत्ती प्रतिसाद आणि व्यवस्थापनात तंत्रज्ञानाचा तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर महत्त्वपूर्ण ठरू शकतो, असं प्रतिपादन माजी लष्कर प्रमुख जनरल.